शोरमा खाऊन एका मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला.
एक मुलगा होता, त्याची वय म्हणजे बावीस तेवीस वर्षाचा होता. ते असा पडला, मला काय झालं त्याला अटॅक सारखा झाला. काय झालं, मी काय खाल्ला बाबा? हेच शोरमा खाल्ला. मुलगी आमची बहीण गेली, बाई गेली, कुठे पण गेले ना इकडे मुलगी इकडे हे सिटी मारतात, छेडतात बिंदास.
गोरेगाव पूर्वेला संतोषनगर परिसरामध्ये दिनांक सव्वीस एप्रिलला रस्त्यावरील शोरमा खाल्यामुळे पंधरा जणांना विषबाधा झाली होती. त्यानंतर मानखुर्दमध्ये सुद्धा असाच प्रकार घडला होता आणि त्यामध्ये एका मुलाला जीव गमवावा लागला होता. तरी सुद्धा आज पुन्हा एकदा गोरेगाव फिल्म सिटी रोड मधल्या सिटीलाइट गार्डन परिसरामध्ये शोरम्याची किंवा फेरीवाल्यांची अशीच दुकानं लागतात आणि त्या संदर्भातच या अनधिकृत फेरीवाल्यांसंदर्भात आज आपण इथल्या स्थानिक नगरसेविका प्रीती सातम यांच्याशी बातचीत करणार आहोत. तसेच आपल्यासोबत काही स्थानिक नागरिक सुद्धा आहेत. मॅडम, जी फेरीवाल्यांची समस्या जी उद्भवलेली आहे या समस्येला नेमकी पार्श्वभूमी काय आहे आणि हा प्रश्न कसा ऐरणीवर आला?
दोन महिन्यापूर्वी या फिल्म सिटी रोडवरतीच शोरमा खाऊन एका मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आणि त्यावेळेला आम्ही म्हणजे इकडचे सगळे स्थानिक त्या ठिकाणी महानगरपालिकांना सांगण्यासाठी, कारण त्यांचं त्यांनी जर कारवाई केली असती या ठिकाणी, म्हणजे हे जे खाणारे स्टॉल्स आहेत, अनधिकृत स्टॉल्स आहेत, त्याच्यावरती जर कारवाई केली असती वेळोवेळी तर त्या मुलाचा मृत्यू झाला नसता. आणि जवळजवळ दीडशेच्या वरती सगळ्यांना म्हणजे सगळेजण या ठिकाणून इकडची जी मुलं आहेत त्यांचं म्हणजे हॉस्पिटलमध्ये त्यांना अतिशय जीव घेणं असं झालेलं होतं आणि ट्रीटमेंट सुरू होती. आणि त्यामुळेच आम्ही एक महिना ते जवळजवळ त्या ह्याच्यात बंद राहिलं, पण गेल्या आठवड्यानंतर परत सुरू झालं आणि तेच अनधिकृत खाण्याचे स्टॉल्स, त्याच्यावरती महानगरपालिकेचं कसलंही नियंत्रण नाही. आणि अशाने काय होते की हे जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांचा त्यांना जीव घेणं हा असा प्रकार घडतो. आणि म्हणून आम्ही इकडच्या स्थानिक रहिवासी सकट आमचे पी दक्षिणचे सहाय्यक आयुक्त आहेत जाधव सर यांना आम्ही एक निवेदन दिलं की या ठिकाणी फिल्म सिटी रोडवरती हे जे अनधिकृत खाद्यप्रकारचे स्टॉल्स आहेत त्याच्यावरती कारवाई करा. आणि तुम्ही बघितलं असेल तर इकडे जी एम एल आरचं टर्मिनलचं काम सुरू आहे, त्यामुळे हे अनधिकृत जे हॉकर्स आहेत ते इथपर्यंत बसतात आणि त्याच्यानंतर पुढे जायला लोकांना वाहतूक कोंडीचा सुद्धा त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि सहाय्यक आयुक्त जाधव यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही या ठिकाणी कारवाई करू. जर पुढे अशीच त्यांनी कारवाई केली पाहिजे, नाहीतर आम्ही इकडचे जे सगळे स्थानिक रहिवासी आहोत, स्थानिक नागरिक आहेत, ते आम्ही रस्त्यावरती उतरून आंदोलन करू.
स्थानिक रहिवासी म्हणून आपण इथे किती वर्ष राहत आहात?
दोन हजार सहा पासून राहतोय, म्हणजे जवळजवळ अठरा वर्ष झाली मला इथे.
अ, इथले स्थानिक रहिवासी म्हणून आपण जेव्हा इथली परिस्थिती बघतो तेव्हा इथे अनधिकृत फेरीवाल्यांची पूर्वी जेव्हा तुम्ही दोन हजार सहाला राहत होतात आणि आता दोन हजार चोवीस हे वर्ष उजाडलंय, तर ह्या इतक्या वर्षांमध्ये अनधिकृत फेरीवाल्यांची संख्या कमी झाली, वाढली, नेमकं काय झालं?
संख्या वाढतच चाललेली आहे त्यांची. मुळात दोन हजार सहाला इथे फेरीवाले नव्हतेच. दोन हजार अकरा किंवा बाराच्या नंतर इथे फेरीवाल्यांचा प्रा प्रादुर्भाव वाढत चालला आणि त्याच्यानंतर इथल्या काही आम्ही लोकल म्हणजे आमचे जे स्थानिक होते त्या लोकांनी महानगरपालिकेला त्या त्यावेळेससुद्धा कम तक्रारी केल्या. ज्या दिवशी तक्रार जायची त्या दिवशी संध्याकाळी येऊन त्यांच्यावर काहीतरी थातुरमातुर कारवाई व्हायची. कारवाई करून झाल्यानंतर परत संध्याकाळी आठ वाजता ते एरे माझ्या मागल्या याप्रमाणे परत इथे गाडी लावून उभे राहायचे.
इथले स्थानिक रहिवासी म्हणून आपल्याला अनधिकृत फेरीवाल्यांमुळे कोणत्या कोणत्या समस्येला सामोरे जावं लागतंय?
ट्रैफिक बहुत हो जाता है और लोगों का न्यूसेंस बहुत है, फिर ये सब गंदा करता है। देखो ये पूरा आप देखेंगे यहाँ पे तो पूरा लोग गंदा कर देता है, आने जाने को बहुत तकलीफ होता है, बहुत लोग खड़ा होता है, गाड़ी वहीं लगा देगा और उनकी वजह से बहुत प्रॉब्लम है हम लोग को।
पालिकेकडून आतापर्यंत अशी काही कारवाई मोठ्या प्रमाणात झाली होती का?
अभी अभी पंद्रह दिन से अच्छा काम हो रहा है पालिका से। डेली वो लोग का गाड़ी आता है, उसके वजह से लोग निकल रहे, तुरंत लगा नहीं रहे। तो हमको चाहिए यही कंटिन्यू करे सो that ये इधर देखिए ये पूरा बिल्डिंग गंदा करके शाम को जाता है। और उसके अलावा बच्चे बॉयज एंड गर्ल्स इधर पिकनिक स्पॉट बना दिया है, बेगर्स को एनकरेज हो रहा है। इधर छोटा छोटा बच्चा आके गाड़ी के बाजू में बैठ के भीख मांगता है। ये मल्टी इफेक्ट्स हो रहा है ये एक दस पंद्रह दुकान की वजह से। तो ये बी एम सी आजकल दस दिन से बहुत अच्छा काम कर रहे हैं, वो हमारा रिक्वेस्ट है कि वो कंटिन्यू करें।
अ, मित्रांनो, आपल्या माहितीसाठी असं सांगतो की गोरेगाव पूर्वला संतोषनगरमध्ये जेव्हा हा प्रकार घडला होता आणि शोरमाचा जेव्हा इथे शोरमामुळे पंधरा जणांना विषबाधा झाली होती, आता मॅडमनी पण सांगितलं की काही माहितीप्रमाणे जास्तही लोकांना विषबाधा झाली होती, परंतु एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की हे सगळं प्रकरण घडल्यानंतर पालिकेनं मोठ्या प्रमाणात कारवाई केली होती आणि असं सुद्धा सांगितलं होतं की रस्त्यावर उघड्यावरती खाद्यपदार्थ विकू नये आणि जर असं कोणी विक्रेता आम्हाला दिसला तर आम्ही कारवाई करू. आणि तरी सुद्धा आज आपण बघू शकता की इथले स्थानिक आपल्याला स्वतः सांगत आहेत की पालिका कारवाई करते, परंतु पुन्हा असे प्रकार घडून येतात आणि त्यामुळेच आज ही, अ, सर्व मंडळी इथे जमलेली आहेत. काय सांगाल एकंदरीत काय समस्या आपल्याला इथे फेरीवाल्यांसंदर्भात उद्भवते?
माझे चार फॅमिली मेंबर food poison झाला होता. मागे तीन मुल, माझे दोन मुलगे, एक मुलगी आणि माझा भाचा, सगळ्यांना food poison झाला होता. एक इकडे होता, दोन घरी होते आणि एक काय म्हणतात गोविंदनगर हॉस्पिटलला होते. चौघाची कंडिशन अशी, डॉक्टर म्हणत होते काय पण होऊ शकते.
मी तिथे गेला, माझ्या मुलगाला बघू की हॉस्पिटलमध्ये कमीत कम पाच एक मुलगा होता, त्याची वय म्हणजे बावीस तेवीस वर्षाचा होता. ते असा पडला, मला काय झालं त्याला अटॅक सारखा झाला. काय झालं, मी काय खाल्ला बाबा? हेच शोरमा खाल्ला. इकडे तुम्ही बघितला सात सा नंतर आठ सा नंतर तुम्हाला असं वाटेल की मच्छी बाजार लागला. इकडे एवढी घाण, गाडी जायचा रस्ता नाही, बायको एम्ब्युलन्स जायचा रस्ता नाही सोडत. इकडे बघा, तो येऊन इकडे आणतो ना, धंदा लावतो, इकडे सुवर गु खातात, गटरमध्ये तो बनवतोय, ते माल इकडे येऊन विकतोय, दारू पितात. आता मुलगी आमची बहीण गेली, बाई गेली, कुठे पण गेले ना, इकडे मुलगी इकडे हे सिटी मारतात, छेडतात बिंदास. तुम्ही बघा काय कोण घेतोय, किती सांगून सांगून पण थकले आता. असं वाटतं की जाऊ दे, आपण काय करून फायदा नाही. मी स्वतः बिल्डिंगचा सेक्रेटरी आहे आणि रहिवासी इकडे, मला इकडे चाळीस वर्ष झाले, काय धंदा नाही होता. आता असा झालाय की एक धंदा दोन धंदा, अरे इकडे येऊन इकडे तुम्ही रा तुम्ही आता आज दिसत नाही, तुम्ही असं आले ना तर तुम्हाला रस्त्याला चालायला होणार नाही, इकडून तर तुम्ही चालून नाही जाऊ शकत, असा एवढा घाण असतं. आणि मुलगी गेले ना असं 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 मारतात बघा, असं धक्के मारतात. काय लावलंय, काय लोक दारू पितात, दिवसामध्ये दारू पितात, मुलगी छेडतात, एकदम काय व्यवस्थित नाही इकडे.
तिथे तिथे पण तिथे पण आहे, तिथे पण
ते किती वेळ कंप्लेंट करायची, पोलीसला कंप्लेंट, सर्वाला कंप्लेंट पण केली.
पोलीस.
इथल्या ज्या स्थानिक नगरसेविका आहेत प्रीती सातम यांनी आता काही दिवसापूर्वी पालिकेमध्ये निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनानंतर आपण आता बघू शकता की थोड्या प्रमाणात का होईना परंतु इथलं जे काही अनधिकृत फेरीवाले आहेत ते हटलेले आहेत. पण आता इथून पुढे काय मागण्या असतील आणि नेमकं ही कारवाई जी आहे ती कशा पद्धतीनं सुरू राहिली पाहिजे, आपली अपेक्षा काय आहे?
कसं आहे की नागरिकांचा संताप झालेला आहे आणि हा संताप जर महानगरपालिकेने या उघड्यावरती जे खाद्यपदार्थाचे स्टॉल आहेत त्याच्यावरती जर कारवाई केली नाही तर हा संताप तुम्हाला आंदोलनाच्या स्वरूपात दिसेल. रास्ता रोको आंदोलन सुद्धा होऊ शकते, कारण स्थानिकाचा संताप इतका आहे की या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू सुद्धा झालेला आहे मुलांचा आणि अनेक मुलं त्यांना विषबाधा झाली की त्यांना इतकी विषबाधा झाली की त्या डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की आता या मुलाचं काही खरं नाही आणि त्यामुळे हा संताप तुम्हाला जर पुढे कारवाई केली नाही तर नक्कीच तुम्हाला सगळ्यांना दिसेल.
तर आपण पाहू शकता की इथल्या नागरिकांनी आणि स्थानिक नगरसेवकांनी सुद्धा सांगितलेलं आहे की पालिकेने ही जर कारवाई आता सुरू आहे ती अशीच सुरू ठेवली तर नागरिक त्यांना सुद्धा सहकार्य करतील, परंतु जर ही कारवाई पुन्हा तशी विस्कळीत झाली आणि जर पुन्हा ही कारवाई हटली तर पुन्हा एकदा इथले नागरिक बाहेर पडतील, रस्त्यावर उतरतील, रास्ता रोको करतील असं सुद्धा यांनी सांगितलेलं आहे नगरसेवकांनी. आणि आपण पाहत आहात mahamtb, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. धन्यवाद.